महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
अभिनेत्री आणि मंडी लोकसभा मतदारसंघाची खासदार कंगना राणावत हिला आपली एक वादग्रस्त पोस्ट डिलीट करावी लागली. तिच्या या पोस्टची खूप चर्चा झाली. या पोस्टच्या माध्यमातून तिने थेट अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शिंगावर घेतलं. त्यामुळे भाजपच्या तंबूत घबराट उडाली आणि तिला पोस्ट डिलीट करायला भाग पाडण्यात आलं. एकूण कंगना राणावतशी संबंधित हे प्रकरण काय आहे, हे आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अश्विता, आपण पाहताय Maharashtra Dinman. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्सवर एक पोस्ट केली होती. त्यात त्यांनी म्हटलं होतं की ऍपल कंपनीचे सीईओ टिम कुक यांच्याशी भारतासंदर्भात बोललो. भारतात उत्पादन वाढवू नये असं त्यांना सांगितलं आहे. डोनाल्ड ट्रम्प सध्या जगाचे फौजदार असल्यासारखं वागतायत आणि त्यांच्या विरोधात कोणी ब्र देखील काढत नाही. परंतु खासदार आणि अभिनेत्री कंगना राणावत थेट ट्रम्प यांनाच भिडली. कंगनाने 15 मे 2025 रोजी एका एक्स पोस्टमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या ऍपल कंपनी संदर्भातील वक्तव्याचा उल्लेख केला होता. त्यासोबतच तिने पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांच्यात तुलना देखील केली. तिने लिहिले होते, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, पण जगातील सर्वात प्रिय नेते भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. ट्रम्प यांचा हा दुसरा कार्यकाळ आहे, तर मोदी यांचा हा तिसरा कार्यकाळ आहे. ट्रम्प एक अल्फा मेल आहेत, पण आमचे पीएम हे अल्फा मेलचे बाप आहेत. या पोस्टमुळे सोशल मीडियावर मोठी खळबळ उडाली. कंगनाच्या डेअरिंगची चर्चाही सुरू झाली, परंतु कंगनाच्या डेअरिंगमुळे भारतीय जनता पक्षाच्या गोटात घबराट पसरली. भाजपाला या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यानंतर जेपी नड्डा यांनी कंगनाला फोन करून ही पोस्ट हटवण्यास सांगितलं. कंगनाने नंतर एका दुसऱ्या पोस्टमध्ये याबाबत खेद देखील व्यक्त केला. ही तिची वैयक्तिक मते होती आणि पक्षाच्या निर्देशानुसार इंस्टाग्राम आणि एक्स वरून हटवली असं तिनं जाहीर केलं. कंगनाने लिहिलं, आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डाजी यांनी मला फोन करून ट्रम्प यांच्या ऍपल उत्पादनासंदर्भातील ट्विट हटवण्यास सांगितलं. मला माझी वैयक्तिक मते पोस्ट केल्याचा खेद आहे आणि मी ते ट्विट इंस्टाग्रामवरून हटवलं आहे. कंगनाची आपल्याच पक्षाच्या तंबूत गोंधळ उडवून देण्याची ही काही पहिली वेळ नाही. वादग्रस्त वक्तव्यामुळे ती नेहमीच चर्चेत राहिली. यापूर्वीही तिच्या अनेक पोस्ट आणि वक्तव्यांमुळे वाद निर्माण झाले. कंगनाने याआधीही खासदार म्हणून निवडून आल्यानंतर तिच्या वैयक्तिक मतांविषयी वेळोवेळी खेद व्यक्त केला. केंद्र सरकारने 2021 मध्ये मागे घेतलेल्या शेती कायद्यांच्या पुनर्बहालीची मागणी तिने सप्टेंबर महिन्यात केली होती. हे कायदे शेतकरी कल्याणाच्या दृष्टीने योग्य होते आणि त्यांची पुनर्बहाली झाली पाहिजे. इतर राज्यातील शेतकऱ्यांना जशी याची फळं मिळाली तशीच प्रगती सगळीकडे व्हायला हवी असं तिनं म्हटलं होतं. शेतकरी कायद्यावरून आधीच भाजपाची, केंद्र सरकारची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाचक्की झाली होती. कंगनाच्या पोस्टमुळे जुन्या जखमेची खपली पुन्हा निघाली आणि भाजपवर सारवासारव करण्याची वेळ आली. दुसऱ्याच दिवशी भाजपचे प्रवक्ते गौरव भाटिया यांनी स्पष्ट केलं की कंगनाचं विधान वैयक्तिक होतं. पक्षाच्या वतीने धोरणात्मक विधान करण्याचा अधिकार त्यांना नाही.
आमचे शीर्षस्थ नेतृत्व कणखर राहिले नसते तर शेतकरी आंदोलनादरम्यान पंजाबचाही बांगलादेश बनला असता, असं नमूद करून कंगना म्हणाली होती की आंदोलनाच्या नावावर उपद्रवी लोक हिंसाचार पसरवत होते. आंदोलनाच्या ठिकाणी बलात्कार आणि हत्या होत होत्या. कंगनाच्या या विधानापासूनही भाजपने फारकत घेतली. कंगनाला शेतकरी आंदोलनासंदर्भात बांगलादेशसारखी अराजकता निर्माण झाली असती असे विधान करण्याची परवानगी पक्षानं दिलेली नाही, असं भाजपतर्फे स्पष्ट करण्यात आलं. शेतकरी आंदोलनाला विरोध करताना तिने अनेक पोस्ट केल्या. आंदोलनात सहभागी असलेल्या एका वृद्ध महिलेला उद्देशून 100 रुपयांना उपलब्ध असं म्हटलं होतं आणि तिला बिलकिस दादी संबोधलं होतं. या पोस्टमुळे मोठा वाद झाला आणि नंतर तिने पोस्ट डिलीट केली. शेतकरी आंदोलनासंदर्भात तिने केलेल्या वक्तव्यामुळे विमानतळावर एका सुरक्षा रक्षक महिलेने तिच्या कानफटात वाजवून निषेध व्यक्त केला. त्याचीही देशभर चर्चा झालीच होती. महात्मा गांधी यांच्याबद्दलही तिने आक्षेपार्ह वक्तव्य केलं. त्यामुळे आग्रा येथे तिच्या विरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला. तिने नंतर सोशल मीडियावर याबाबतही माफी मागितली. कंगनाने कोविड-19ला सामान्य फ्लू म्हटलं आणि त्याला जास्त प्रसिद्धी मिळालेला आजार असं संबोधलं. कंगनाने एका विनोदी व्हिडिओला खरा समजून कतार एअरवेज आणि त्यांच्या सीईओवर टीका करणारी इंस्टाग्राम स्टोरी शेअर केली. नंतर तिला हा व्हिडिओ बनावट असल्याचं समजलं आणि तिने ती पोस्ट डिलीट केली. यामुळे सोशल मीडियावर तिची पुन्हा एकदा खिल्ली उडवली गेली. कंगनाने वेब सिरीज तांडवच्या निर्मात्यांविरुद्ध आक्षेपार्ह टिप्पणी केली. या संदर्भातील पोस्टमध्ये तिने म्हटलं होतं की भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा शिशुपालाच्या 99 चुका माफ केल्या होत्या. आधी शांती आणि नंतर क्रांती यांचं मुंडकं उडवण्याची वेळ आली. तिच्या या पोस्ट नंतर तिचे ट्विटर अकाउंटही काही काळ निलंबित करण्यात आले होते. कंगना राणावत तिच्या बेधडक वक्तव्यांमुळे नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी राहिली आहे. ताज्या प्रकरणात तिने पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील पोस्ट भाजपच्या निर्देशानुसार डिलीट केली आणि खेद व्यक्त केला. भाजपने आपल्या विरोधकांना जेरीस आणण्यासाठी कंगना राणावतचा वापर वेळोवेळी केलाय. मुंबईत शिवसेनेच्या विरोधातील प्रकरण देशभर गाजलं होतं. सततच्या वादग्रस्त विधानामुळे तिला मंडीमधून लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आणि ती निवडूनही आली. आता ती भाजपची थेट खासदार असल्यामुळे तिच्या प्रत्येक वक्तव्याबद्दल भाजपला किंवा सरकारला सारवासारव करावी लागते. आपल्याच पक्षाच्या तंबूत घबराट निर्माण करणारी खासदार म्हणून कंगनाची ओळख ठळक बनत चालली आहे.